नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात दिसतंय की ऑफिसमधून आता फोन आलेला असतो आणि रम्याला कळतं की पार्थचा एशियामध्ये टॉप ट्वेंटी आर्किटेक्टमध्ये नाव नॉमिनेट झालेलं आहे आणि लवकरच पार्थला अवॉर्ड मिळणार आहे. तेव्हा रम्या म्हणते की या वर्षात सगळ्या प्रोजेक्टमध्ये मी पार्थ सोबत एकत्र काम केलंय, त्याच पार्थ अवॉर्डचं श्रेय मला सुद्धा देणार आहे. तर वसुंधरा म्हणते की हो, पार्थ ते श्रेय तुला देणार, पण त्यांना हे माहिती नसतं की पार्थ आता अवॉर्ड मिळवण्याचं श्रेय काव्याला देणार असतो. इकडे घरामध्ये आता सेलिब्रेशन सुरू असतं, सगळेच पार्थचं अभिनंदन करत असतात. खरं तर वसुंधरा आणि रम्यालाही खूप आनंद होतो. इथे मालिनी आता पार्थचं अभिनंदन करते, तर काव्यही तिच्या लाडक्या बोक्याला घेऊन येते आणि ती सुद्धा पार्थचं अभिनंदन करू लागते. पण पुढे जाऊन पार्थला जेव्हा अवॉर्ड मिळतो तेव्हा तो शेअर रम्याला न देता काव्याला देतो. काव्याला स्टेजवर बोलून तो अवॉर्ड का तो काव्यासोबत शेअर करतो. त्यामुळे आता रम्याला खूप राग येतो, कारण पार्थला प्रोजेक्टमध्ये मदत रम्याने केलेली असते. तर पार्थला आता काव्याचं कौतुक करत असतो हे पाहून आता रम्याला खूप जेलसी फील होत असतं. तर सगळ्यांसमोर आता काव्याला जे स्थान दिलंय, श्रेय दिलंय, त्यामुळे रम्याचं तोंड पाहण्यासारखं होतं. तर या अवॉर्डमुळे पार्थ आणि काव्यामधलं जो दुरावा आहे तो संपणार आहे असं वाटतंय.